सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम श्री महालक्ष्मी माते नमः. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत केल्याने आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात, आर्थिक समस्या दूर होते. मनोभावे केल्याने महालक्ष्मी व्रत आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी दूर होतात. म्हणून प्रत्येकाने महालक्ष्मीचे व्रत मार्गशीर्ष महिन्यात अवश्य केलेच पाहिजे. वर्षातून एकदा येणारे गुरुवार आणि त्या दिवशी केल्या जाणाऱ्या व्रतवैकल्याला फारच महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिना हा व्रतवैकल्यासाठी खास असतो, कारण या महिन्यात महालक्ष्मी व्रत सुख समृद्धीकारक ठरते. पहाटे लवकर उठून आंघोळ करावी, स्वच्छ वस्त्र परिधान करावे व संकल्प घ्यावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी, त्यामध्ये लक्ष्मीची पावलं अवश्य काढावी. यानंतर माता महालक्ष्मीचे आसन किंवा सिंहासन सजवण्यासाठी आंब्याची पाने, करवंदाची पाने, भाताच्या पारंब्या वापरा. यानंतर कलश स्थापित करा. सर्वप्रथम कलश स्थापन करा. सर्वप्रथम कलश आणि श्री गणेशाची पूजाविधी करा. यानंतर माता लक्ष्मीची पूजा करावी. कलशाची हळदी कुंकू लावून कलशात एक नाणं, एक सुपारी आणि विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी, पंचपत्री कलशावर ठेवा. यानंतर एक नारळ ठेवा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा लक्ष्मी श्रीयंत्र ठेवा. कलशापुढे विडा, खोबरे, खारीक, बदाम, इतर फळे, खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. असं मानलं जातं की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी वेगवेगळे पदार्थ देवीला अर्पण केल्याने माता महालक्ष्मीची कृपा प्राप्त होते. संध्याकाळी पुन्हा महालक्ष्मीची पूजा करा. दिवा लावावा. घराबाहेर व अंगणातही दिवा ठेवा. पूजेनंतर प्रसाद वाटावा. मार्गशीर्ष महिन्यातील सर्व व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करावे. व्रत करणाऱ्या स्त्रीने बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवार सूर्योदयापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्या स्त्रियांनी केवळ पाणी, दूध आणि फळाचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न, फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना आणि कहाणी वाचताना मन शांत व आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण नेहमी आनंदी असावे. एखादी अडचण आल्यास हे व्रत इतर कोणाकडूनही पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा.
वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नयेत. बाकी कोणतेही सोंग घेता येईल, परंतु पैशाचे सोंग घेता येत नाही. जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा सर्व मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात. हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा. तर त्यासाठी खास रोजच्या देवपूजेत शंखाला स्नान घालून त्याची पूजा करा, कारण शंख हे महालक्ष्मीचे आवडते स्थान आहे. लक्ष्मी मातेच्या गळ्यात आपण नेहमीच कवड्याची माळ बघतो, तर कवड्याची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी. यामुळे धनवृद्धी होते. लक्ष्मी माता कमळात विराजमान असते, त्यामुळे हे देवीचे आवडते स्थान आहे. गुरुवार शुक्रवार असल्यास पांढरे व गुलाबी रंगाचे कमळ देवीला अर्पण करावे. महिन्यातून एकदा किंवा एखाद्या शुभतिथीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचे साखर भात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न अर्पण करावे. यात खोबरे, साखर, दहीभात, साखर किंवा खडीसाखर देखील चालू शकते. तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम. देवीला प्राजक्ताचे फुले खूप आवडतात, म्हणून आजूबाजूच्या परिसरात प्राजक्ताचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले देवीला वाहून फुले सुशोभित करावी. वैजयंती फूल माता महालक्ष्मी व विष्णू भगवान यांना प्रिय आहे. यामुळे हे फूल अर्पण केले असता देवीची कृपादृष्टी लाभते. केळीची बाग जिथे असते तेथे आर्थिक चणचण भासत नाही, परंतु प्रत्येकाच्याच नशिबात हे सुख नसते. अशा वेळेस केळीचे झाड असते तेथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे. तसेच शक्य असल्यास देवीला केळ्याचा नैवेद्य दाखवावा आणि प्रसाद सर्वांना वाटावा. ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते. रोज सायंकाळी दिवे लावून झाल्यावर लक्ष्मी घरी येते असे आपली भावना असते. म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा. ते स्वागत पाहून देवी माता महालक्ष्मी प्रसन्न होते. अस्ताव्यस्त पडलेले घर आपल्याला आवडत नाही, तर मग देवीला तरी ते कसे आवडणार? म्हणून घर नेहमी स्वच्छ, नीटनेटके आवरलेले असावे. अशा घरात माता महालक्ष्मी मुक्त हस्ते आशीर्वाद देते.
जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर माता महालक्ष्मी देवीचा विशेष वरदहस्त असतो. असं म्हटलं जातं की गुरुवारी पती पत्नीने आपापसात भांडण करू नये, त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते. गुरुवारी नखे कापू नयेत. या दिवशी केस कापणे या सर्व कामामुळे माता महालक्ष्मी नाराज देखील होऊ शकते. मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारमध्ये जर मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा. ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास करावा, परंतु गुरुवार मोजू नयेत. गुरुवारच्या दिवशी अन्नदान केल्याने, गरिबांना मदत केल्याने माता महालक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील लागते. दिवसभर फळं खाऊन हा उपवास करावा. संध्याकाळी उपवास सोडण्याअगोदर गोड पदार्थाचा नैवेद्य देवीला दाखवावा आणि आपण देखील गोड पदार्थ खाऊन उपवास सोडावा. यानंतर आपण काहीही खाऊ शकतो. उपवास सोडून झाल्यावर हात धुतल्यानंतर त्यानंतर पुन्हा काहीही खाऊ नये, फक्त तुम्ही फळे खाऊ शकता. गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी. यामुळे माता महालक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. माता महालक्ष्मीचा वास सदैव आपल्या घरामध्ये राहतो. उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये. शक्य असेल तर दिवसभर होईल तेवढे माता महालक्ष्मीचे नामस्मरण दिवसभर करावे. उपवास सोडण्याअगोदर पोथी वाचून तसेच महालक्ष्मीची आरती करावी. मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच शेवटच्या गुरुवारी पाच सुवासिनी किंवा कुमारिकांना बोलावून आपल्या इच्छेने त्यांना एक रुपया देऊन हळद कुंकू करावं आणि नमस्कार करावा. यामुळे आपले व्रत सफल होते. महालक्ष्मीचे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावाने हे व्रत करावे. यामुळे आपल्या इच्छित मनोकामना माता महालक्ष्मी लवकरच पूर्ण करते. तर माता महालक्ष्मीचे व्रत कसे करावे, पूजाविधी कसा करावा हे मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर ह्या उपयुक्त टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर तुमच्या प्रत्येक मैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा व मराठी रोहिणी किचन आपल्या चॅनलला आणखीन पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.